लग्न घरामध्ये सगळ्यांचं स्वागत आहे, कारण आमचं लग्न घराचा आजचा पहिला दिवस आणि आमच्या घरी आत- मला वाटतं आज सगळ्या शेवटीचा सगळे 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 जे कार्यक्रम असतात, सुवासनी असतात, गाणा बांगड्याचा असतो, अजून काय असतं अं, <laughs> इकडे अं, लग्न घराची आता तयारी चालू आहे, सगळेजण तयारी करतायत. मी क- म- तुम्हाला खरं सांगू, माझे डोळे अक्षरशः एवढे सुजलेत का तर माहिती आहे, माझा महिना झाले मला झोप होत होत नाही किंवा झोपच येत नाहीये. म्हणजे असं झालं कधी लग्न होईल, म्हणजे एक्साइटमेंट नाही, थोडंसं दडपण पण काय माहित नाही मला, पण अं, असं झालं कधी लग्न होईल. आणि हा आता माझा ना अं, हळदीचा पण हळद फोडायचा पण कार्यक्रम आज आहे. तर अं, बाराच्या अगोदर वगैरे हळद फोडायची असते आणि आठ साडेआठचा मुहूर्त होता हळद फोडून घ्यायचा बरं का. तर ते एक चार पाच बायका येतात आणि हळद फोडून नंतर ना मग मोठा हळद दळायचा कार्यक्रम होणार आहे. चला तुम्हाला दाखवते आमच्या घरातली गडबड. चल इकडे, तर इकडे हळद फोडायचं. आता ही अशी हळद फोडून घेणार आणि नंतर ना हळद दळणार. इकडे माझ्या ह्या बहिणींची आता तयारी ह्या बघा अशा, आणि लग्नाच्या दिवशी किती भारी दिसतील बघा बरं का. <laughs> एक तर गाऊनवाली बाई इकडं नाही, असं काही नाही. आणि मी माझं तर सगळ्यात बेकार सगळ्यात बेकार हाल तर माझे चालू आहेत, खरंच सांगते, सगळ्यात खराब मी दिसत असेल, वाटतच नाहीये मला मी नवरी आहे म्हणून. आणि इकडे कोणी नाहीये. यार पसाऱ्याला इग्नोर करा, तुम्हाला पण माहितीये लग्न घर कसं असतं. तर चला सगळे ब्लॉग टाकणारे नक्की बघा, बाय, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण नक्की करा.